शाहूवाडी तालुक्यातील विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याच्या कारणावरून हिंसक वळण लागलं होतं. जमावानं गजापूर मुसलमानवाडीत घर आणि वाहनांची तोडफोड केली होती. या पार्श्वभूमीवर शाहूवाडीचे तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी विशाळगड गजापूर परिसरात एकशे चव्वेचाळीस कलम लागू करून जमावबंदीचा आदेश लागू केलाय. गजापूरमधील परिस्थिती पूर्वपदावर येत नाही तोपर्यंत जमावबंदी आदेश लागू राहणार असल्याची माहिती तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी दिली आहे. चौदा जुलै रोजी विशाळगडावरील अतिक्रमण काढण्याच्या कारणावरून गजापूर आणि मुसलमानवाडीत जमावानं घर आणि वाहनांची मोडतोड केली होती. त्यामध्ये मुस्लिम समाजाचं मोठं नुकसान झालंय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी शाहूवाडीचे तहसीलदार रामलिंग चव्हाण यांनी एकशे चव्वेचाळीस कलम लागू करून जमावबंदी आदेश लागू केलाय. त्या अनुषंगानं पांढरपाणी आणि गजापूर इथं तपासणी नाका उभारून कडक पोलीस बंदोबस्त ठेवलाय. चौकशी केल्याशिवाय कोणालाही सोडलं जात नाहीये. परिणामी स्थानिक नागरिक आणि बाजीप्रभू देशपांडे यांना अभिवादन करण्यासाठी पावनखिंडीत जाणाऱ्या पर्यटकांना त्याचा त्रास होतोय. पांढरपाणी इथं असलेला पोलीस बंदोबस्त हलवून गजापूर इथं ठेवण्याची मागणी पर्यटकातून होतीये. मुसलमानवाडीत नागरिकांना मदत देण्यासाठी जिल्ह्यातील नागरिक जात आहेत. त्याचा गैरफायदा समाजकंटकांनी घेऊ नये यासाठी दोन्ही ठिकाणी पोलीस निरीक्षक विजय घेर्रे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात केलाय, असं तहसीलदार चव्हाण यांनी सांगितलं.